आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की ॲडमिशन नक्की कुठे घ्यावं, ग्रामीण भागात की शहरी भागात. आजकाल बरीच मुलं pune मुंबईसारख्या ठिकाणी आपले प्रेफरन्स देतात. त्यांचं बरोबर आहे की ग्रामीण भागातही आपल्याला चांगलं कॉलेज मिळू शकतं, त्याचा आज आपण विचार करणार आहोत. कारण की पुण्यासारख्या शहरात, पुण्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणतो. कितीतरी वर्षापासून पुण्यामध्ये शिक्षणाची परंपरा चालू आहे. मोठमोठे कॉलेजेस, मोठमोठ्या संस्था, त्याच्यानंतर pune विद्यापीठासारखी एक नामांकित विद्यापीठ आपल्या इथं आहे. तसेच बरेचसे नवनवीन विद्यापीठं, ॲटोनॉमस युनिव्हर्सिटीज आता पुण्यात स्थापन होत असतात. मग असा प्रश्न पडतो की माझ्या शेजारी कॉलेज चालू झालं, मी गावाकडचा आहे समजा आणि माझ्या शेजारी कॉलेज चालू झालेलं आहे, मी तिथे ॲडमिशन न घेता खर्च करून पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात जावे आणि शिक्षण घ्यावे, ही खरंच गरज आहे का? का असा खर्च करणं किंवा पुण्यात जाऊन शिकणं हे तितकंसं महत्त्वाचं आहे का? असा प्रश्न बऱ्याच पालकांना, विद्यार्थ्यांना पडतो. आता काही ठिकाणी समजा ग्रामीण भागातील कॉलेज चांगले नसतील तर आपोआपच आपण शहरी भागाकडे वळतो. पण समजा आपल्या शहरात किंवा आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागात एखादं नावाजलेलं कॉलेज आहे, तरी पण आपण पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात जावं का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण लोकेशन हे कॉलेज निवडीच्या बाबतीत आणि एकूणच ऑप्शन फॉर्म भरण्याच्या बाबतीत खूपच इम्पॉर्टंट ठरतं. मग या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण जर प्रयत्न केला आणि माझं मत याच्या बाबतीत मला मांडावंसं वाटलं तर पुण्याला मी खरंच प्रेफरन्स देईल. कारण पुण्यामध्ये आत्ता सध्या बऱ्यापैकी सर्व इंडस्ट्रीज आहेत. IT इंडस्ट्रीच्या मोठमोठ्या कंपन्या, IBM, त्याच्यानंतर TCS सारख्या खूप साऱ्या IT इंडस्ट्रीमधल्या कंपन्या आज पुण्यात काम करतात. ज्या कोरमधल्या असतील, कम्युनिकेशनमधल्या असतील, खूप साऱ्या कंपन्या आज पुण्यामध्ये चालू आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना जर उद्या जॉब मिळवायचा असेल तर पुण्यामध्ये ते इझिली मिळू शकतो. म्हणून IT infra आणि IT ची प्रगती जे अशा मोठमोठ्या शहरात होतात ते एक कारण असू शकतं की तुम्ही आपलं ॲडमिशन पुण्यासारख्या शहरात घ्यावं. उद्या इतरही कारणं आहेत. उद्या तुम्हाला समजा स्किल मिळवायचे तर स्किल मिळवण्यासाठी जे क्लासेस तुम्ही जॉईन करणार आहेत, लँग्वेजचे क्लासेस असतील, विविध टेक्निकल क्लासेस असतील, या सगळ्या क्लासेसची अवेलेबिलिटी पुण्यात आहे. पुण्याला तसं कमतरता काहीच नाही. तुम्ही कोणत्याही फील्डमधले असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, फार्मसी असू द्या, कॉमर्स, आर्ट्स, कोणत्या साईडच्या असू द्या, पुण्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या शिक्षणाच्या संधी आहेत.
त्याचबरोबर आपल्या फील्डमध्ये पारंगत होण्यासाठी सगळ्या गोष्टी तुम्हाला पुण्यासारख्या शहरात मिळून जातात. पुण्यात आज इतक्या टॉपचे कॉलेजेस झालेले आहेत, त्याचबरोबर नवीन कॉलेजेस झालेले आहेत, त्यामुळं आपल्याला ऑप्शन खूप झालेले आहेत. फक्त त्यातील योग्य तो ऑप्शन निवडणं हेच आपल्यासाठी चॅलेंजिंग असतं. कारण की आज ज्या SPP अंडरच्या कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर काही ॲटोनॉमस युनिव्हर्सिटी चालू झालेल्या आहेत, त्याच्यामध्येही मुलांना खूप साऱ्या जागा उपलब्ध आहेत. कम्प्युटर सारख्या ब्रांचला बऱ्याच कॉलेजला 300, 360 अशा जागा उपलब्ध असतात. त्यामुळं जरी या सगळ्या बाकीच्या गोष्टीचा आपण विचार केला तरी तुम्हाला अशा कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणं शक्य होतं. मग आता फक्त प्रश्न राहतो की ग्रामीण भागातील कॉलेजेस चांगले नाहीत का, मग ग्रामीण भागात ॲडमिशन घ्यायचंच नाही का, सगळ्यांनी पुण्यातच ॲडमिशन घ्यायचं का? तर त्याचं उत्तर असं असेल की ज्यांना शक्य आहे त्यांनी पुण्यासारख्या शहरात ॲडमिशन घेणं कधीही उत्तमच असेल. त्याच्या मागे जे रिझनिंग आहे ते मी तुम्हाला आता सांगितलेलंच आहे. आणि प्लेसमेंट आणि जे काही इंटर्नशिपच्या रिलेटेड संधी असतील, हा जिथे इंडस्ट्रियल एरिया आहे तिथेच आपल्याला जाऊन आपला उद्याचं फ्युचर करायचं असतं. त्याच्यामुळं हा एक फॅक्टर लक्षात घ्या. मी ज्यावेळेस माझं इंजिनिअरिंग पुण्यात करत होतो, माझं पूर्ण इंजिनिअरिंग त्याच्यानंतर MTech या दोन्ही गोष्टी मी पुण्यात केल्या. त्याच्यावरून मला काही गोष्टी लक्षात आल्या. ग्रामीण भागात ज्या स्किल किंवा आपली अदर स्किल असतील, सॉफ्ट स्किल असतील, कम्युनिकेशनच्या स्किल असतील, तर पुण्यात येऊन आपल्याला सुधारण्याच्या संधी मिळतात. आपल्याला शिक्षण क्षेत्रातील खूप सारे असे तज्ज्ञ लोक, शिक्षण क्षेत्रात काम करणारे लोक यांच्याबरोबर आपला संपर्क वाढतो. आपल्याला उद्या जाऊन इथे पूर्णपणे शिक्षण क्षेत्राशी समर्पित असणारे, त्या रिलेटेड काम करणारे, त्याच्यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणारे मंडळी पुण्यासारख्या शहरात मिळतात. ह्याची कमतरता कदाचित ग्रामीण भागात असू शकते. त्याचनंतर आपलाही एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असू द्या, सेल्फ ग्रोथ असू द्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शहरामध्ये आल्या नंतर लवकर होऊ शकतात. तुमचा एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो, तर त्याचबरोबर तुम्ही फ्युचर रेडी होऊ शकता. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे. कारण ग्रामीण भागात आपण आपल्या कम्फर्ट झोनमध्ये असतो, जिथं आपण तेवढीशी रिस्क घेत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही पुण्यासारख्या शहरात येता, शहरी भागात येता, त्यावेळेस तुम्ही एक्सपोज होता आणि त्याच्यावेळेस तुम्हाला त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर आल्यानंतर स्वतःसाठी चॅलेंजिंग अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. जसे की तुमचं हॉस्टेल लाईफ असेल, घरापासून लांब राहणं असेल, त्याचबरोबर नवीन नवीन गोष्टी शिकणं असेल, त्याचबरोबर आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये पारंगत होणं असेल, या सगळ्या चॅलेंजमध्ये जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला त्या फायद्याबरोबरच काही तोटे पण आहेत. पुण्यासारख्या शहरात जर आपण आपलं फोकस ठेवला नाही तर उद्या आपण फ्लोच्या बाहेर पण पडण्याची भीती असते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पुण्यासारख्या शहरात येऊन शिक्षणांना जर प्राधान्य दिलं आणि आपले 4 वर्षात हार्डवर्क केलं, स्ट्रगल केला, तर उद्या कोणत्याही फील्डमध्ये असू द्या, उद्या त्यांना सक्सेस मिळणं तेवढं सोपं जातं. त्यामुळे शेवटी एक तात्पर्य एवढंच सांगतो की तुम्ही शिक्षण कुठे घेत असाल, जर तुम्ही तेवढ्याच डेडिकेशनने करत असाल तर फरक पडत नाही. पण जर आपल्याला सर्व साधनं उद्या फ्युचरच्या रिलेटेड गोष्टी हव्या असतील तर जिथे त्याची अवेलेबिलिटी तिथं आपण जाऊन आपल्या शिक्षणासाठी काम केलं पाहिजे, तर त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. कारण की जर आपण केलेल्या कष्टाचं चीज होत असेल, फळ मिळत असेल तर ते खूप चांगलं आहे. आणि ते कमी वेळात मिळवायचं असेल तर तज्ज्ञ मंडळी, गाईड मंडळी असणं खूप गरजेचं आहे. पुण्यासारख्या शहरात आज कितीतरी वर्षापासून मुंबईसारख्या शहरात शिक्षणाची परंपरा चालूच आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर मला वाटतं बेटर निर्णय घेणार असाल तर शिक्षणाच्या वातावरणात या, शिक्षणाच्या शहरात या, तुम्हाला खूप फायदा राहील. बाकी जर तुम्हाला तुमच्या इथं चांगलं कॉलेज असेल, तुम्ही तिथे कम्फर्टेबल असाल आणि तिथे पण जर सध्या चांगल्या संधी उपलब्ध असतील तुम्ही तिथे पण घेऊ शकता. पण शेवटी जाताना एवढंच सांगतो की सगळे मुलांकडे करतात म्हणून आपण करण्याची गरज नाही. एक आयुष्यातला महत्त्वाचा निर्णय घ्या, आपलं लोकेशन ठरवा आणि चांगल्यातलं चांगलेच कॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करा. उद्या हे 4 वर्षाचं आपलं जे प्रयत्न आहेत ते तुमचं पूर्ण आयुष्य घडवणार असेल. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल आणि मी सांगितलेले सल्ले तुम्हाला कामी पडत असेल तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.